विकसित भारत संकल्प रथ यात्रा kundalwadi येथे पोहोचली असता बाजारात शालेय विद्यार्थ्यांना बसवून आणि तसेच नगर परिषद कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी तसेच पोलीस विभागातील कर्मचारी आणि सर्व विभागातील अधिकारी यांनी उपस्थित राहून भारत सरकारने केलेल्या विविध कामाचे तसेच विकसित भारताचे चित्र जनतेसमोर यावे म्हणून केलेला हा प्रयत्न. पण या ठिकाणी रक्त तपासणीचा स्टॉल लावून गर्दी जमविण्याचा प्रयत्न केला. तसेच शालेय विद्यार्थ्यांना शाळा बुडवून कार्यक्रम यशस्वी झाल्याचा देखावा करण्यासाठी तसेच व्हिडिओ फोटो वरिष्ठ पातळीवर पाठविण्यासाठी नगर परिषद कर्मचारी फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी करण्यात व्यस्त दिसून आले. विकसित भारत संकल्प रथ यात्रेचा उद्देश सरकारची कामे जनतेपर्यंत पोहोचविण्याचा असून जनतेपेक्षा शासकीय यंत्रणेनेच संपूर्ण पंडाल भरून गेल्याचे दिसत होते. शासन जरी नवनवीन योजना आणत असले तरी त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेचा हात धरावाच लागतो आणि त्या हातात नोटा ठेवल्याशिवाय बोटही धरण्याची तयारी यंत्रणेची नाही. प्रत्यक्ष योजनेचा लाभ कार्यालयीन कामे करून घेण्याची विशिष्ट पद्धत माहीत असणाऱ्यांनाच फक्त त्याचा लाभ मिळतो. आणि प्रधानमंत्री मोदींनी सांगितल्याप्रमाणे इमानदार व्यक्तीचे जगणे सोपे झाल्याशिवाय असे कार्यक्रम हे फक्त इव्हेंट मॅनेजमेंट ठरणार असून प्रधानमंत्री मोदी यांच्याविषयी जनतेत प्रचंड आदर असून खालच्या पातळीवरील भ्रष्टाचार विरहित प्रशासकीय यंत्रणा आणि पक्ष तसेच सहपक्षातील गटबाजी मतदारांनाही विविध गटात विभागणार की काय असा प्रश्न पडत असून एकाच विचाराचे कार्यकर्ते विविध गटात आणि पक्षात विखुरले जात आहेत. पाहत रहा आमचा चॅनल REPUBLIC HINDUSTAN. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.